नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चना's किचनमध्ये. आज बनवली मी हॉटेलसारखी भेंडी फ्राय. तुम्ही बघू शकता भाजी किती भारी आलेली आहे आपली. सेम जी हॉटेलला टेस्ट असते तेच टेस्ट लागणार आहे घरच्या मसाल्यांपासून. चला मी ही भेंडी फ्राय कशी बनवली तुम्हाला दाखवते. मी भेंडी मसाला बनवण्यासाठी इथं घेतली आहे मी भेंडी. भेंडी अशी मी थोडीशी लांबसर कट करून घेतली आणि तिला मध्यभागी चिरमी पाळून घेतलेली. आणि तसंच इथं घेतलेलं आहे मी हे सपाटवाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आणि इथं घेतलं आहे मी धन्यांचं पावडर आणि त्याच्यामध्येच थोडीशी हळद टाकून घेतलेली. आणि इथं दीड ते दोन चमचे लाल तिखट आणि त्याच्यामध्ये घरचा जो गरम मसाला असतो तो मी टाकून घेतलेला आहे. इथं मी घेतलेलं आहे जिरं आणि लसूण आणि इथं दोन टमाटे मी जाडसर चिरून घेतले आणि जिरं लसूण पण त्याच्यात टाकून घेते. याची आपण ग्रेव्ही करून घेऊ जिरं लसूणची मिक्सरमध्ये बारीक दळून. आणि इथं एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी. आणि तसंच घेतलं आहे मी एक चमची दही घेतलेलं आहे. ही दही आंबट आहे त्याच्यामुळे मी कमीच घेतलेलं आहे. तुमची जर दही आंबट नसेल तर तुम्ही दोन चमचे दही घेऊ शकता. आता आपण टमॅटो लसूणची ग्रेव्ही जी आहे ती मिक्सरमध्ये दळून मी बारीक करून घेते. ग्रेव्ही दळून झालेली आहे. आपण आता भेंडीच्या भाजीसाठी जो लागणारा मसाल्याचा घोल आहे तो रेडी करून घेऊ. इथं बेसन पीठ लगेचच टाकते मी, चटणी आणि मसाला. तुम्ही अंदाजाने चटणी आणि मसाला घेऊ शकता. त्याच्यातच मी टाकली हळद आणि धन्यांचं पावडर. आता याला पाणी टाकून मिक्स करून घेऊ आपण. मी तुम्हाला सेम हॉटेलमध्ये जशी मसाला ग्रेव्ही राहते भेंडीची तशी दाखवत आहे मी. पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायची. आपला घोल रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये घालते मी चवीपुरता नमक. नमक हे थोडंसंच घालते मी, कारण भेंडी जेव्हा फ्राय करेल तेव्हा आपण नमक टाकणार आहे मी. चला आता आपण आधी भेंडी फ्राय करून घेऊ. कढई तापायला ठेवून दिलेलं आहे. कढईमध्ये मी तीन ते साडेतीन पळ्या तेल मी घातलेलं आहे. तेल आता आपण गरम होऊ देऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी आता भेंडी तेलातच. तेलात टाकल्यानंतर हिला कालवत राहायचं आहे. आपल्याला भेंडी ओव्हर कुक करायची नाही आहे, म्हणजे जास्त शिजवायची नाही आहे, पण थोडीशी मऊसूत होईपर्यंत हिला फ्राय करून घेऊ आपण तेलात. आता याच्यात टाकते मी भेंडी. टाकल्यानंतर लगेचच टाका तुम्ही थोडंसं नमक. नमक टाकल्यानंतर हिला कालवून घेते. नमक टाकल्यानंतर भेंडी कालवून झालेली आहे. हिला मी आता पाच मिनटं शिजू देते. झाकण ठेवून हिला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. भेंडी जी ती पाच मिनिटांनंतर उघडून बघितली मी, भेंडी आपली शिजलेली आहे. आता हिला काढून घेते मी. भेंडी जी ती काढून घेतली मी. आता त्याच कढईमध्ये मी त्याच तेलामध्ये टाकते बारीक चिरलेला कांदा.
कांद्याला पण पाच मिनटं आपण फ्राय करून घेऊ. कांदा हा आपला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता बेसन पीठ आणि चटणीचा घोल मसाल्यांचा. तो घोल आपण पाच मिनटं शिजू देऊ. आपल्या चटण्या आहेत त्या शिजायला पाहिजे. ही जी ग्रेव्ही आहे जोपर्यंत आपलं तेल वरती येत नाही तोपर्यंत हिला शिजवून घ्यायची आहे. तेल यायला वरती सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही आहे शिजलेली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी टोमॅटोची आणि लसूणची जी ग्रेव्ही केली होती ती टाकते मी याच्यामध्ये. हिला पण आपण दोन मिनटं शिजू देऊ. आपली ही जी ग्रेव्ही आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी भेंडी. भेंडी टाकून पण याला मी दहा मिनटं शिजू देते झाकून. भेंडीचा जो स्वाद आहे तो ग्रेव्हीमध्ये उतरायला पाहिजे. दहा मिनटं ही झालेली आहेत आपली. ही झाली आपली मस्त चटपटीत हॉटेलसारखी भेंडी फ्राय मसाला. तुम्ही बघू शक बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी किती भारी आलेली आहे आणि टेस्टी बी तशीच लागते बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.